करते काय यायला लागतंय, यायलाच लागतंय Hotel Tiranga. रस्ता बघू शकता काळ्या टिकटातला झणझणीत. यायलाच लागतंय Hotel Tiranga. ही बघा नाद करते का यायला लागतं Hotel Tiranga, यायलाच लागतंय. सरपंच आणि त्यांचा सगळा मित्र परिवार आपल्याकडे खास जेवणासाठी आलता. त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली. सरपंच कशी वाटली क्वालिटी, कशी वाटली क्वालिटी? कुठून आलो?
पुणे हडपसर.
साहेब कुठून आलतात?
बारामती.
कसं वाटलं जेवण?
छान, मस्त मस्त आहे जेवण, एक नंबर आहे.
चमचे घे ते सुपर वाटते. प्लेट घेतली मार्केट एक मटन रशात माझ्याकडेच ऐ.
अंडे का फंडा हा जाम. अशी तर इकडं तंदूर बोटी आहे आमची. सर काय सर मधलं नाद करते का यायला लागतं Hotel Tiranga, यायलाच लागतं. धाराशिव शिवांश कंस्ट्रक्शनचे मालक आपल्याकडे आलते जेवणासाठी. त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
नंबर एक नंबर जेवण, एक नंबर क्वालिटी, एक नंबर. आणि मालकासोबत आमची भेट झाली, एक नंबर मालक आहे.
यायलाच लागतं,
यायलाच यायलाच लागतं Hotel Tiranga.
सूप पाहिजे का? घे भाऊ इथली. मग तिथलं अर्ध घे, इथलं अर्ध घे.
हे झणझणीत सूप आहे, दाखव इकडे. कमी कमी पाच सहा बकऱ्याचं गट सूप आहे हे बघा. हे एकदम ओरिजिनल सूप. मटण शिजलेलं आहे, मटण शिजलेलं दाखवा.
बस का?
नाद करते काय यायला लागतंय.
मालक मालक तुमच्या हॉटेल तिरंगा हॉटेलचं जर जेवण एक नंबरच आहे, त्याबद्दल तर वाद नाही. पण जेवणापेक्षा तुमच्या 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 अं, जेवणा तिरंगा हॉटेलपेक्षा जेवणा अं, जेवणापेक्षा पलीकडचं एक डॉयलॉग आहे का, नाद करते का?
Happy birthday मालक, मालक गदर मालक.
गदर मालक नाद करते का? यायला लागतं Hotel Tiranga, यायला लागतंय. धाराशिवपासून करस खेडावून आलते आपल्याकडे जेवणासाठी, त्यांना विचारा क्वालिटी क्वालिटी कशी वाटली आपल्या जेवणाची.
एक नंबर पार्टी होती.
अवश्य एकदा भेट द्या Hotel Tiranga. सर, कसं वाटलं तुम्हाला जेवण आमचं हॉटेल तिरंगाचं?
एकदम एकदम फर्स्ट क्लास, सुपर. नाद करती काय.
कुठून आलतात?
पुण्याहून.
ओके, धन्यवाद. नाद करते का? यायला लागतं Hotel Tiranga, यायलाच लागतं. नगरहून जेवणासाठी आलते आपल्याकडे, त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
क्वालिटी एक नंबर आहे. जर ढवारा जेवण म्हटलं तर फक्त हॉटेल तिरंगालाच यायला लागतंय.
नगरहून आलते आणि त्यांचं आपलं घरगुती स्वादिष्ट मसाले म्हणून आहे. कोणाला काळं तिखट काय घरगुती मटणासाठी लागत असेल तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ते या स्क्रीनवर आहे, तर यांच्याकडून ऑनलाईन सुद्धा मागू शकता तुम्ही.
बरोबर. जसं यायला लागतंय तसं मसाला पण ऑर्डर करायला लागतंय. ओके.
नाद करते का? यायला लागतं Hotel Tiranga, यायलाच लागतंय. साहेब सगळी कंपनी त्यांची पुण्याहून जेवणासाठी आलते, त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
एक नंबर, एक नंबर क्वालिटी, एकदम सुपर.
एक नंबर क्वालिटी, एक नंबर. नाद करते काय? जेवायला यावं लागतंय, यायला लागतंय तिरंगा हॉटेल यावं लागतंय का?
ए काळे.
नाद करते का? यायला लागतं Hotel Tiranga, यायला लागतंय. बारामतीहून आले, त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
एकच नंबर. नाद
नाद करते का? यायला लागतं Hotel Tiranga, यायलाच लागतंय. महाराष्ट्र कोचिंग क्लास चे सर आपल्याकडे खास बार्शीहून जेवणासाठी आलते, त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
एक नंबर क्वालिटी जेवणाची आमच्या सर्वांना टेस्ट आवडलेली आहे. धन्यवाद आम्हाला चांगली सर्विस दिल्याबद्दल.
ओके. यायला लागतं Hotel Tiranga, यायला लागतंय. कळवून आलते, त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
एक नंबर क्वालिटी. नादखुळा यायलाच लागतं Hotel Tiranga.
नाद करते का? यायला लागतं Hotel Tiranga, यायलाच लागतंय. क्वालिटी विचारा कशी वाटली.
एक नंबर. यायला लागतंय Hotel Tiranga.
नाद करते का? यायला लागतं Hotel Tiranga, यायलाच लागतंय. परभणीहून आपल्याकडे खास जेवणासाठी आलते, त्यांना विचारा जेवणाची क्वालिटी कशी वाटली.
जेवण एक नंबर होतं.
कुठून आला तुम्ही?
परभणीवरून.
कुठून आलता सांगा एकदा.
सोलापूर, सोलापूर.
कुठून आलता?
हे ओडिसाहून आले, ओडिसा.
हां, कसं वाटलं जेवण? सांग, बोल.
मी मी केजून आलेलो.
कुठून आलात?
आम्ही इंदापूरवरून आलो. आम्ही रील बघितली, त्याच्या आधी आम्ही एकदा खाऊन गेलो. क्वालिटी एक नंबर होते, त्यामुळे आम्ही या ठिकाणी परत आलो.
मामा, कुठून आला सांगा? नेकनूर. कुठून आला?
धाराशिव खेड.
नाद करते काय, यायलाच लागते Hotel Tiranga.
Hotel Tiranga.
कशी वाटली क्वालिटी?
एक नंबर क्वालिटी आहे. मी पुण्याहून आलेलो आहे आणि त्याच्यामध्ये आगलाई बावी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर इथून आलेलो आहे.
बंदर मोठे कशी क्वालिटी पाहिजे.
बोला.
एकदम नंबर जेवण झालेलं आहे, काय टेन्शन नाही.
ग्राहकांना काय आव्हान करता नवीन येणारे?
नवीन येण्याला काय, जेवण सोयी चांगली आहे एकदम, समजा एकदम. त्यावर सारखं आहे मालक मी तुम्हाला कमी टाकले तुम्ही बघितलं नाही.
बरोबर. कुठून आला?
बार्शी.
बोला बोला, कुठून आलतो? जेवण कसं होतं?
लय तिकडे केजून आला केज.
जेवण
करते काय? नंबर एक. नाद करते काय?
हो, कुठून आलतो? कुठून आलो? जेवण कुठून आलतो साहेब? जेवण कसं होतं?
उत्तम.
बोला साहेब. कुठून आलतो? जेवण कुठून आलतो साहेब? जेवण कसं होतं? सर?